श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सहा एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार, या दिवशी यंदा आहे रामनवमी. विवाह योग लवकर यावा, त्याचबरोबर विवाहात जर काही अडथळे येत असतील, लवकर विवाह जमत नसेल तर हा उपाय रामनवमीच्या दिवशी नक्की करा. बघा, मुलगा मुलगी दोघंही करू शकतात. तर उपाय काय करायचा आहे, कसा करायचा आहे, जेणेकरून तुमच्या बघा विवाह योग्य झालेले आहे परंतु अजूनही विवाह जमत नसेल तर हा उपाय रामनवमीच्या दिवशी नक्की करा. काय उपाय करायचा आहे त्याचीच माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामनवमीला खूप महत्त्व आहे. बघा, यंदा रामनवमी ही सहा एप्रिलला साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी रविवार देखील आहे. तर रामनवमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान श्रीराम यांच्या जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. रामनवमी दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी अयोध्येचा राजा दशरथ आणि आई कौसल्या यांच्या पोटी भगवान रामांचा जन्म झाला होता. श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात. त्याचबरोबर कारण त्यांनी आपल्या जीवनात सत्य, धर्म आणि कर्तव्य यांचं पालन केलं. या दिवशी भगवान श्रीरामाची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुमच्या विवाहात काही अडचणी येत असतील, विवाह योग लवकर येत नसेल, लग्न जम जमून देखील नंतर मोडत असेल, काही ना काही अडथळे येत असतील, सुयोग्य जोडीदार मिळावा यासाठी रामनवमीच्या दिवशी तुम्ही हे उपाय जो आहे तो आवर्जून करू शकता. त्याने नक्कीच तुमचा विवाह योग लवकर येण्यास मदत होणार आहे. जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल किंवा काही अडचणी जर येत असतील, सुयोग्य जोडीदार मिळावा यासाठी बघा मुलगा आणि मुलीने किंवा त्यांच्या आईने जरी हा उपाय केला तरी चालणार आहे. रामनवमीच्या दिवशी राम मंदिरात जाऊन तुम्हाला एक उपाय आवर्जून करायचा आहे. आता तुमच्या जवळपास जर राम मंदिर नसेल तर बघा, तुमच्या घरात जरी रामसीतेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु जास्तीत जास्त बघा, प्रत्येक गावात तुम्ही कुठल्याही भागात असाल तरी देखील प्रत्येक गावात श्रीरामांचं मंदिर हे असतंच. तर तुम्ही तिथे जाऊन रामनवमीच्या दिवशी बघा, सकाळी शक्य झालं तर सकाळी करा किंवा अगदी दिवसभरात कधीही हा उपाय तुम्ही करू शकता.
त्यामुळं योग्य जोडीदार मिळण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. त्याचबरोबर बघा तर काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला राम मंदिरात जाऊन बघा श्रीरामांचं दर्शन घ्यायचं आहे आणि बघा राम सीतेचा बघा मूर्ती किंवा फोटो असेल तर तिला सर्वात प्रथम हळद कुंकू आणि चंदन जे आहे ते अर्पण करायचं आहे. यामुळे त्यांना बघा चंदन किंवा हळद कुंकू अर्पण केलं आणि अगदी मनोभावे तुम्ही जर विश्वासाने हात जोडून प्रार्थना करा आणि हळद कुंकू जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि त्यासोबतच चंदन देखील अर्पण करायचं आहे, जेणेकरून तुमच्या विवाहात जे काही अडथळे येत आहेत ते नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर बघा खूप दिवसापासून तुमच्या घरात एखादी व्यक्ती आजारी असाल असेल किंवा खूप दिवसापासून ती बघा सारखं काही ना काही दुखत असेल, आजारपण येत असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी रामनवमीच्या दिवशी हनुमान बघा हनुमानाच्या मंदिरात हनुमान चालिसाचं पठण नक्की करा. तुमचा जो काही आजार आहे तो नक्कीच कमी होईल. त्याचबरोबर संतती प्राप्तीसाठी बघा खूप काही आपण उपाय करत असतो, परंतु काही केल्या बघा संतती होत नाही, तर त्यांनी लाल ना लाल कपडा जो घ्यायचा आहे आणि त्या लाल कपड्यात एक नारळ गुंडाळून तो सीतामातेच्या चरणी रामनवमीच्या दिवशी अर्पण करायचा आहे. आणि यासोबतच ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तुम्हाला नक्कीच त्याचा शुभ फळ जे आहे ते मिळेल. धन आणि समृद्धीसाठी रामनवमीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अकरा दिवे लावा आणि श्रीरामाच्या मंदिराची बघा मंदिरात जाऊन त्यांची पूजा करा. यामुळे घरात कधीच आर्थिक चणचण भासणार नाही. बघा अकरा दिवे शक्य नाही झाले तरी किमान एक दिवा तरी आवर्जून लावा. मग तुम्ही पंती लावू शकता किंवा कणकेपासून तयार करून तो दिवा देखील लावू शकता. तर हा अगदी साधे आणि सोपे उपाय रामनवमीच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. त्याचबरोबर रामनवमीला बघा सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर भगवान श्रीराम मा मा परत माता सीता आणि लक्ष्मण आणि हनुमानजींच्या मूर्तींना गंगाजलाने स्नान घाला. आता घरात जर असेल तर करता येईल, नाही तर अगदी राम मंदिरात जाऊन तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांना चंदन, फुले, संपूर्ण बघा अखंड तांदूळ जे आहे ते अर्पण करायचे आहे. धूप दीप लावायचा आहे. त्यानंतर नैवेद्य देखील अर्पण करायचं. श्रीरामांना काय नैवेद्य अर्पण करावा याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल. त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यानंतर बघा श्रीरामचरित मानस, त्यानंतर सुंदरकांड किंवा अगदी रामरक्षा स्तोत्राचं नक्की पठण करा. भगवान रामांची आरती करा आणि प्रसाद अर्पण करा.
आणि त्याचबरोबर या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. गरजूंना दान करा, यथाशक्ती जे शक्य होईल ते तुम्ही दान करायचं आहे. तुम्ही पैसे दान करू शकता किंवा अगदी खायच्या वस्तू देखील दान करू शकता. किंवा बघा आता उन्हाळा आहे तर तुम्ही उन्हाळ्यात बघा चप्पल दान करू शकता एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला. खाण्यासाठी तुम्ही मिठाई बघा फळं जे आहेत ती दान करू शकता, अगदी पाण्याची बॉटलसुद्धा दान करू शकता. जे शक्य होईल यथाशक्ती तुम्हाला दान करायचं आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.